मागील चोवीस दिवसापासून तुमचं देवमूर्तीचं आंदोलन सुरू आहे. प्रशासनाकडनं काही दखल नाही घेतली, त्यामुळे तुम्हीच आता कुटुंबासह ट्रॅक्टर मोर्चा घेऊन जिल्हाधिकारी कार्यालयावर आले. बोलणं झालं, काही तोडगा निघतोय का?
आज काय झालं, पंचवीस दिवसानंतरही आम्ही बघितलं की काही प्रमाणात एस डी एमनं सुनावण्या लावल्या, थोड्याफार प्रमाणात त्यांनी प्रतिसाद दिलाय. पण आमची मुख्य मागणी आहे मूल्य जमीन मूल्यांकनाची. जिथं दोन कोटी पाहिजे तिथं पंचवीस लाख, जिथं पंचवीस लाख पाहिजे तिथं पाच सात लाख, हे बिलकुल कदापि मान्य नाही. आम्हाला चालढकल दिसू लागली, म्हणून आज शेवटचा पर्याय म्हणून आम्ही आज एक निवेदन द्यायला आलो. महिला भगिनी, माता पिता, लहान लेकरं बाळं सगळे घेऊन आलो. आज आम्ही निवेदन दिले, ते निवेदनही तुम्हाला आम्ही देणार आहे. आम्ही त्यांना अल्टिमेटम दिलाय, तारीख वार याच्यामुळे दिला नाही की आम्ही इथं गनिमी काव्यानं करणार आहेत. आम्ही सांगितलं की मूल्यांकनाचा मुद्दा आम्ही सांगू त्या पद्धतीनंच झाला पाहिजे, रजिस्ट्र्या ग्रा ग्राह्य धरल्या पाहिजे, मागचे बाजारभाव ग्राह्य धरले पाहिजे. ते जर नाही झालं आणि येत्या काही दिवसात लवकरात लवकर तोडगा निघाला नाही तर आम्ही काय करणार आहे, ज्या जमिनी तुम्ही आमच्या फुकट भाव घेणार आहे त्याचं दानपत्र कलेक्टरच्या नावानं घेऊन येणार. माझ्याकडे चारशे गाई आहे, कोले महाराजाकडे चा पन्नास गाई आहे, इतर शेतकऱ्यांकडे जे पशुधन आहे, जे शेती अवजारं, ट्रॅक्टर फॅक्टर सगळं घेऊन येणार आम्ही, इथं कलेक्टर ऑफिसमध्ये सोडणार आणि इथंच सामूहिक आत्मदहन करणार असा इशारा आम्ही दिलाय. कलेक्टरनं सांगितलं, पण तरीही पाहतो करतो म्हटलेले, पण तरीही शासनाने याची दखल घ्यावी. शासनानं दखल नाही घेतली तर जालना पेटेल आणि याच्यानंतर ज्या पद्धतीनं हे आंदोलन पुढे जाईल ते महाराष्ट्राला परवडणारं नसेल.
राठे साहेब, नेमकी सरकार काय रेडी रेकनर दरानं पैसे देत आणि तुमची काय मागणी?
रेडी रेकनर म्हणजे काय झालं माहिती आहे का, याच्यात पद्धत कशी असते की ज्या दिवशी अधिसूचना जाहीर झाली त्याच्या तीन वर्षाचे अगोदरचे रेडी रेकनर, तर रेडी रेकनर पाच वर्षापासून वाढलेले नाही तुम्हाला मला माहिती. मग ती काय शेतकऱ्याची चूक आहे का? मग त्याच्यानंतर काय करावं लागतं, जे वा बाजारभाव आहे त्या वर्षातले, जे वाढीव रजिस्ट्र्या झाल्या, ज्यांनी पूर्ण याच्या रजिस्टर केल्या ते ग्राह्य धरायचं, त्याची सरासरी काढायची आणि त्याच्यावरून मूल्यांकन ठरवायचं. यांनी मूल्य पाहिलंच नाही, सरळ सरळ जे रेट आहेत जुने ते करून पाचपट केलं आणि मोकळे झाले. आणि इकडं स याला दिलं ना सिडकोला, सिडकोला काय केलं, रेडी रेकनर, रेडी रेकनरच्या नंतर वाढीव बाजारभाव ग्राह्य धरले. मग पावणे दोन कोटी रुपये तुम्ही सिडकोला द्यायचे, सिटीपासून पंधरा किलोमीटरवर आहे, जायला रस्ता नाही. आणि रोडवरच्या देवमूर्ती, सिंधी काळेगाव, राममूर्ती, रामनगर या या गावच्या जमिनी रोडवरच्या आज एक कोटीला मिळत नाही, तिथून तुम्ही दहा बारा आणि पंधरा लाख रुपये काढता. म्हणजे निव्वळ धुळफेक आहे. शासनाचं काय चाललंय ते कळत नाही, यांचंही काय चाललंय ते कळत नाही. भाजीपत्ता घ्यायला आपण विचार न करतो, हे आम्हाला विचारायला सुद्धा तयार नाही.
तुमचं आंदोलन सुरू झाल्यानंतर एस डी एमनं सुनावण्या देखील घेतल्या, त्यामध्ये काही दिलासा नाही मिळत का? काही होत नाही?
नाही, त्यांच्या अधिकारातलं काय माहितीये का, सुनावण्या कोणत्या घेतल्या, त्यांच्या लोकांकडून चुका झाल्या की जिथं विहीर आहे विहिरीचं मूल्यांकन करता पण जिरायत दाखवता, जिथं विहीर जुनी आहे सातबारावर आहे, पण तुम्ही ती ग्राह्यच धरत नाही, पाईपलाईन धरत नाही, शेततळे, तर ते आम्ही सगळे पुरावे दिले, सांगितलं, मग त्यांनी हिअरिंग घेतले. आतापर्यंत त्याचा निकाल लागला नसला तरी ते त्यांच्या स्तरावरील आहे. पण मूल्यांकनाचा विषय हा जिल्हाधिकाऱ्यांच्या समितीच्या स्तरावरील आहे. त्यांच्या स्तरावरील नसेल तर जिथं बाजारभावच तेवढे असल्यानंतर तुम्ही फुकट भाव कसे घेता? मग तुम्ही शासनाकडून परवानगी घ्या, विशेष अधिकार वापरा, काय करा, पण तुमच्या आमच्या फुकट भाव जमीन घेण्याचा अधिकार तुम्हाला कोणी दिला, असा आम्ही प्रश्न विचारलाय. आणि शेवटी अल्टिमेटम देऊन आलो की जर नाही झालं ते आठ पंधरा दिवसात आम्ही केव्हा हे डिसिजन घेऊ मुलाबाळांचं आणि सगळं इथं सोडून कृष्णार्पण करून मोकळे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam T व्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.